नमस्कार, मी संजय पिळणकर. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व स्वराज्याच्या जडणघडणीत महत्त्वाचा वाटा उचललेल्या वेंगुर्ले कोट उर्फ किल्ले डच वखाराची दुरावस्था दिवसेंदिवस वाढत होती. या पार्श्वभूमीवर जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने गेली दहा ते बारा वर्ष पुरातत्व विभागाच्या परवानगीने स्वच्छता मोहिमा राबविल्या जात होत्या. वेळोवेळी पुरातत्व विभागाच्या कार्यालयात गाठीभेटी घेऊन वेंगुर्ली कोर्टाच्या दुरुस्तीसाठी निवेदन पण देण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी वेंगुर्ले कोट बाबतीत वेळोवेळी लिखाण करून या किल्ल्याच्या दृष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी पद्मश्री परशुराम गंगावणे यांनीही यासाठी प्रयत्न केले होते आणि या सगळ्या प्रयत्नांना यश येऊन वेंगुर्ले कोट या किल्ल्याचे डागडुजीचे काम सुरू करण्यात आल्याने जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुरातत्व विभागाचे यावेळी प्रतिपादन जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर लिंगवंत यांनी वेंगुर्ले कोर्टाच्या दुरुस्तीच्या कामाच्या पाहणीप्रसंगी केले. यावेळी कंत्राटदार कर्मचारी कुमार जाधव व कर्मचारी उपस्थित होते.